नमस्कार मंडळी, साधी माणसंमधील सत्याच्या खऱ्या आयुष्यातील पत्नीला पाहिलं का? फोटो पाहून मीराला विसराल. छोट्या पडद्यावरील साधी माणसं ही मालिका प्रेक्षकांच्या आवडत्या मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतील सत्या आणि मीराची जोडी रसिकांच्या पसंतीस उतरली आहे. अभिनेता आकाश नलावडे आणि शिवानी बागकर हे कलाकार या मालिकेत मुख्य भूमिकेत आहे. या जोडीला प्रेक्षक भरभरून प्रेम देत आहे. मात्र खऱ्या आयुष्यात आकाश विवाहित असून त्याच्या पत्नीचं नाव रुचिका धुरी असं आहे. अभिनेत्याची पत्नी खूपच सुंदर आहे. आकाश सोशल मीडियावर चांगला सक्रिय असून तो कायमच त्याच्या प्रोफेशनल लाईफसोबत पर्सनल आयुष्यातील घडामोडी, किस्से शेअर करत असतो. नुकतेच गणेशोत्सवानिमित्त आकाश नलावडे त्याच्या घरातील बाप्पाची झलक दाखवत खास फोटो इंस्टाग्रामवर शेअर केले. त्यामुळे हे जोडपं चांगलंच चर्चेत आलं आहे. रुचिका कलाविश्वापासून दूर आहे, मात्र सोशल मीडियावर तीही कायम चर्चेत असते. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली सत्या आणि मीराची ही जोडी?